नमस्कार. पुण्यातील यवतमध्ये जी दंगल घडली होती त्या दंगलीमधला एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होते. यवतमधील जी दंगल घडली होती त्यामधला हा व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. मस्जिदवरती भगवा ध्वज लावतानाचा हा व्हिडिओ आहे आणि तो सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. जी दंगल घडली होती यवतमधली त्यामागचं मुख्य कारण काय होतं? यवतमध्ये जे आहे महाराज यांच्या एका माथे फिरून विटंबना केली होती पुतळ्याची आणि त्यानंतर जे आहे तिथे सभा घेण्यात आली. त्या सभेमध्ये गोपीचंद पडळकर असतील, जगताप म्हणून जे एक आमदार आहेत त्यांची पण सभा झाली होती. त्या सभेमध्ये एकमेकाविरुद्ध जे आहे भाषणं झाले, खूप वाईट वाईट बोलण्यात आलं आणि त्यानंतर एका दुसऱ्या राज्यातील मुलाने जे आहे आक्षेपार्ह पोस्ट जे आहे सोशल मीडियावरती केली आणि त्यामध्ये जे आहे परत यवतमधलं जे वातावरण होतं ते चिघळलं आणि त्यानंतर ज्या मुलांनी पोस्ट केली होती त्याचं घर जे आहे तोडण्या फोडण्यात आलं, जाळण्यात आलं आणि त्यानंतर जे आहे यवतमध्ये जी मस्जिद होती त्याच्यावरती भगवा ध्वज लावण्यात आला आणि तेव्हापासून यवतचं जे वातावरण आहे तणावपूर्ण निर्माण झालं होतं. आता सध्या यवतची परिस्थिती जी आहे आटोक्यात आहे आणि यवतमधलं जे वातावरण आहे ते पण शांत आहे.